Crime दुनियाच्या नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करण्यास विसरू नका.
मुंबईतील गँगवारच्या अनेक कथा आपण आजपर्यंत ऐकल्या आहेत. मात्र शैक्षणिक आणि सांस्कृतिक शहर म्हणून ओळख असलेले पुणे शहर हे देखील आता गँगवारच्या घटनांनी प्रकाशझोतात येत आहे. विद्येचे माहेरघर समजल्या जाणाऱ्या पुणे शहरातील कुविख्यात गुंड शरद मोहोळ याच्यावर पाच जानेवारी रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास तीन ते चार जणांनी बेछूट गोळीबार केला. गोळीबारीच्या या घटनेत शरद मोहोळ या गँगस्टरचा मृत्यू झाला. पुणे शहराच्या कोथरूड परिसरातील सुतारदरी भागात ही गोळीबाराची घटना झाली. गोळीबाराच्या या घटनेत शरद मोहोळ या गुंडाचा ससून रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. गँगस्टर शरद मोहोळच्या खून प्रकरणात गुन्हे शाखेने शुक्रवार सहा जानेवारीच्या रात्री आठ जणांना पुणे सातारा रस्त्यावरील किकवी गावाजवळ अटक केली. त्यामध्ये तीन हल्लेखोरांसह दोन वकिलांचा देखील समावेश आहे. हल्लेखोरांकडून तीन पिस्टल, पाच काडतुसे, तीन मॅगझिन, मोबाईल, रोख रक्कम आणि कार असा एकूण बावीस लाख एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. खून झालेला हा शरद मोहोळ कोण आहे, काय आहे त्याचा पूर्व इतिहास, पुण्याच्या गुन्हेगारी जगतात त्याचा उदय आणि अंत कसा झाला हे आपण जाणून घेऊया. सन दोन हजार नऊ पासून पुण्याच्या गुन्हेगारी विश्वात एक नवीन नाव समोर आलं, ते म्हणजे शरद मोहोळ याचे. हत्या, हत्येचा प्रयत्न, अपहरण, खंडणी अशा कित्येक गुन्ह्यांची शरद मोहोळ याच्या नावे पुण्याच्या पोलीस दप्तरी नोंद झाली. सन दोन हजार नऊला चुलत भाऊ संदीप मोहोळ याच्या हत्येचा बदला घेण्यासाठी पहिल्यांदा शरद मोहोळ याने किशोर उर्फ पिंट्या मारणे याचा निलायम टॉकीजवळ खून केला. त्यानंतर तुरुंगात जाऊन परत आल्यानंतर पुन्हा त्याचं नाव चर्चेत आलं ते दासवे गावच्या सरपंचाचे अपहरण केल्याच्या प्रकरणात. पुन्हा शरद मोहोळ याची रवानगी येरवडा कारागृहात करण्यात आली. येरवडा कारागृहात जर्मन बेकरी स्फोटाचा संशयित दहशतवादी मोहम्मद कातील सिद्दीकी याचा शरद मोहोळ याने गळा आवळून खून केला. या घटनेपासून शरद मोहोळ याचे नाव गुन्हेगारीच्या राष्ट्रीय पातळीवर जाऊन पोहोचले. मोहम्मद कातील सिद्दीकी याच्या खुनाचे भांडवल करत शरद मोहोळ याने स्वतःची प्रतिमा छोटा राजनच्या धर्तीवर हिंदू डॉन अशी निर्माण केली. मोहम्मद सिद्दीकी याच्या खुनातून निर्दोष सुटल्यानंतर किशोर मारणेच्या खून प्रकरणात शरद मोहोळ याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. उच्च न्यायालयात त्याला या प्रकरणी जामीन मिळाला. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर त्याने आपला मोर्चा राजकारणाच्या दिशेने वळवला. पत्नीला भारतीय जनता पक्षात प्रवेश मिळवून देत त्याने तिला पदाधिकारी केले. पत्नीला नगरसेविका करण्याची त्याने मोर्चे बांधणी सुरू केली. गेल्या पंधरा वर्षात शरद मोहोळ याने पुण्याच्या गुन्हेगारी जगतात आपले नाव तयार केले. जसा पुण्याच्या गुन्हेगारी क्षेत्रात त्याने दबदबा निर्माण केला तसे त्याचे शत्रू देखील वाढत गेले. तो राहत असलेल्या कोथरूडच्या सुतारदरा परिसरात नामदेव कांगुडे हा राहत होता. दहा वर्षापूर्वी नामदेव कांगुडे याच्यासोबत शरद मोहोळचा जमीन व्यवहारातून वाद झाला. त्यावेळी शरदने नामदेव कानगुडे यास मारहाण केली होती. आपल्या दहशतीच्या बळावर शरद मोहोळ याने नामदेव कानगुडे याला सुतारदरा परिसर सोडण्यास भाग पाडले. सुतारदरा परिसर सोडल्यानंतर नामदेव कानगुडे हा मुळशी परिसरात राहण्यास गेला. हा अपमान नामदेवच्या जिव्हारी लागला होता. झालेल्या अपमानाचा बदला घेण्याचे नामदेव कानगुडे याने मनाशी ठरवले. नामदेव कानगुडे याने त्याचा भाचा मुन्ना पोळेकर याला शरद मोहोळच्या टोळीत विश्वास संपादन करण्यासाठी पाठवले. शरद मोहोळ याची हत्या करण्यासाठी गेल्या तीन महिन्यापूर्वी मुन्ना पोळेकर याने देशी बनावटीच्या तीन पिस्टल आणल्या होत्या. गेल्या महिनाभरापासून तो शरद मोहोळसोबत ये जा करत होता. गेल्या आठवडाभर तो बॉडीगार्ड म्हणून शरद मोहोळ याच्यासोबत फिरत होता. शरद मोहोळ याच्यासोबत राहून मुन्ना पोळेकर याने त्याच्या प्रत्येक हालचालीची माहिती त्याचा मामा नामदेव कानगुडे याला देण्यास सुरुवात केली. घटनेच्या साधारण आठ दिवसापूर्वी गॅंगस्टर शरद मोहोळ याचा गेम करण्याचे निश्चित झाले. शुक्रवार पाच जानेवारी रोजी शरद मोहोळ याचा वाढदिवस होता. या दिवशी शरद मोहोळ हा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात दर्शनासाठी जाणार असल्याची माहिती मुन्ना पोळेकर यास समजली. त्याने ही माहिती त्याचा मामा नामदेव कानगुडे यास दिली. त्या माहितीनुसार नियोजन करत शंकर गंडले आणि अमित कानगुडे हे दबा धरून रस्त्यात थांबले होते. रस्त्यात असलेल्या सीसीटीव्हीचा अंदाज घेत मागून चालणाऱ्या मुन्ना पोळेकरने त्याच्या आजूबाजूला कुणी नसल्याची खात्री करत अगदी दीड फूट अंतरावरून शरद मोहोळ याच्यावर पहिली गोळी झाडली. गोळी लागताच शरद मोहोळ याने मागे वळून पाहिले. पुढच्या क्षणी त्याच्यावर दुसरी गोळी झाडण्यात आली. ती गोळी थेट मोहोळच्या छातीत घुसली. तोवर बाजूला थांबलेल्या शंकर गंडले आणि अमित कानगुडे यांनी देखील गोळ्या झाडल्या. गोळीचा आवाज येताच शरद मोहोळच्या पुढे पुढे चालणारा त्याचा विश्वासू साथीदार पप्पू उतेकर याने मागे वळून पाहिले. गोळी झाडणाऱ्या शंकर गंडले यास त्याने पकडले. मात्र जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या शरदला बघून तो तिकडे धावला. या संधीचा फायदा घेत तिघे मारेकरी घटनास्थळावरून पळून जाण्यात यशस्वी झाले. हा सर्व घटनाक्रम सीसीटीव्हीत स्पष्टपणे कैद झाला. शरद मोहोळ याची हत्या केल्यानंतर मारेकरी रिक्षाने चांदणी चौकापर्यंत गेले आणि तेथून गाडी घेऊन आलेल्या नामदेव कानगुडेच्या मदतीने साताऱ्याच्या दिशेने पळून गेले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर सीसीटीव्हीचा माग काढत गुन्हे शाखेच्या पथकाने पाठलाग सुरू केला. वकिलांसोबत संपर्क साधत त्यांना बोलावून त्यांच्यासह पळून जाण्याच्या बेतात असलेल्या संशयितांना पोलीस पथकाने खेड शिवापूर टोल नाक्यानजीक ताब्यात घेत तेथेच अटक केली. त्यांच्याकडून तीन पिस्टल, मॅगझिन आणि पाच जिवंत राऊंड जप्त करण्यात आले. प्राप्त माहितीनुसार शरद मोहोळ याचा खून करून मुन्ना पोळेकर याने आपला मामा नामदेव कानगुडे याच्या अपमानाचा बदला घेतला. दहा वर्षापूर्वी नामदेव कानगुडे सोबत शरद मोहोळचा जमिनीवरून वाद झाला होता. त्यावेळी शरदने नामदेवला मारहाण केली होती. या वादानंतर सुतारदरा येथे राहणारा नामदेव हा मुळशीकडे राहण्यास गेला. हा अपमान नामदेवच्या जिव्हारी लागला होता. भाचा मुन्ना कोळेकर याचा त्याचा मामा नामदेव याच्यावर मोठा जीव होता. मामाच्या अपमानाचा बदला घेण्याचे मुन्नाने निश्चित केले. नियोजन करून मुन्ना कोळेकर याने शरद मोहोळ याचा विश्वास संपादन केला आणि तो त्याच्या खास मर्जीतला झाला. शरद सोबत सावलीप्रमाणे वावरणारा मुन्ना त्याचा गेम करण्याची संधी बघत होता. गाफील राहिलेल्या शरदचा अशा प्रकारे गेम झाला. शरद मोहोळ जेलमधून बाहेर आल्यापासून उघडपणे परिसरात फिरत होता. त्याने इतर गुन्हेगारी टोळ्यांसोबत जुळवून घेतले होते. तसेच तो राजकारण आणि जमिनीच्या व्यवहारात जम बसवू पाहत होता. नेमकी हीच संधी साधून नामदेव कानगोडे याने आपला भाचा मुन्ना कोळेकर या शरद मोहोळ याच्या जवळ जाण्याचा सल्ला दिला. दरम्यान मुन्ना स्वतःसोबत कट्टा घेऊन फिरू लागला. मात्र तो आपल्या संरक्षणासाठी कट्टा सोबत बाळगत असल्याचा मोहोळचा समज झाला. त्याच्या मनातही नव्हते की मुन्ना कधी आपला गेम करेल. मामा भाच्यांनी पद्धतशीरपणे कट आखून माणसांची जुळवाजुळव केली. यामध्ये एक विठ्ठल किसन गांधले हा छायाचित्रकार देखील होता. त्यालाही शरद मोहोळ याने एकदा मारहाण केली होती. त्यामुळे त्याच्या मनातही बदल्याची भावना होती. ठरल्यानुसार एका बेसावध क्षणी मुन्नाने दोघा साथीदारांच्या मदतीने तीन पिस्टलमधून तब्बल पाच गोळ्या झाडत मोहोळचा खून केला. कातील सिद्दीकीच्या खुनानंतर मोहोळ आपली प्रतिमा हिंदू नेता म्हणून तयार करत होता. इतकेच नव्हे तर मागील काही दिवसात त्याने सोशल मीडियावर राम मंदिरासंदर्भात एक पोस्ट तयार केली होती. काही हिंदू संघटनांच्या तो सातत्याने संपर्कात होता. त्यामुळे तो दोन समाजात तेढ तर निर्माण करत नाही याची खात्री पोलीस सातत्याने करत होते. मोहोळच्या खुनानंतर पोलिसांना तशी शक्यता वाटली, मात्र तसे काही निष्पन्न झाले नाही. गेल्या महिन्यापासून शरद मोहोळ याने सर्वांसोबत जुळवून घेतले होते. त्यामुळे आता आपली कोणाशी दुश्मनी नसल्याचे तो सांगत होता. या अति आत्मविश्वासातून तो उघडपणे वावरत होता. आगामी पुणे महापालिकेच्या निवडणूक सत्ताधारी पक्षाकडून स्वतःला किंवा पत्नीला तिकीट मिळवण्यासाठी तो प्रयत्नशील होता. त्यामुळे त्याच्या खुनामागे काही राजकीय कारण आहे का याचाही तपास पोलीस करत आहे असे म्हटले जात आहे. मुन्ना कोळेकर या सुरुवातीपासून गुन्हेगारीचं आकर्षण असल्याचे दिसून येते. समाज माध्यमांवर गुन्हेगारीचे उदात्तीकरण करणारे अनेक व्हिडिओ त्याने अपलोड केले आहेत. त्यामुळे त्याच्या डोक्यात आधीपासून कोणाचा तरी गेम करायचा असल्याचा उद्देश हा दिसून येत होता. नामदेव उर्फ पप्पू कानगुडे युवा मंच मुळशी अशी टॅगलाईनच त्याने आपल्या सोशल मीडियाच्या अकाउंटला ठेवली होती. त्यानं अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ कोणाला तरी संदेश देण्यासाठी केला असावा असा कयास बांधला जात आहे. गँगस्टर होण्यासाठीच मुन्नाने शरद मोहोळचा गेम केला अशी देखील चर्चा होत आहे. साधारण ऐंशीच्या दशकात पुण्यात दोन गँग उदयास आल्या. त्यावेळी गुन्ह्याचं स्वरूप मटके, खंडणी, अवैध मालमत्ता अशा प्रकारचे होते. नव्वदच्या दशकात पुणे शहराचा जसजसा विस्तार होण्यास सुरुवात झाली तसतसे गुन्हेगारीचे प्रमाण देखील वाढत गेले. पण जेव्हा पुणे आणि जवळपासच्या जमिनीचे भाव गगनाला भिडले तेव्हा पुण्यात सुरू झाले ते गँगवार. जमिनीच्या व्यवहारातून कोट्यावधी रुपये कमवता येऊ शकतात याची कुणकुण स्थानिक गुन्हेगारांना लागली आणि यातून जन्माला येऊ लागल्या छोट्या मोठ्या टोळ्या. नव्वदच्या अखेरीस आणि एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीला पुणे शहराचा कायापालट होत गेला. साधारण दोन हजार सालापासून I T park, M I D C, उद्योगधंदे आणि प्रशस्त रहिवासी इमारती उभ्या राहू लागल्या. मुंबईप्रमाणेच पुण्यातही बड्या बांधकाम व्यावसायिकांचं प्रस्थ वाढू लागलं. बांधकाम व्यावसायिकांना जमिनीचे व्यवहार करून देण्यासाठी एजंटचे जाळे पसरत गेले. यातून अमाप पैसा कमवता येऊ शकतो हे टोळ्यांच्या लक्षात येण्यास सुरुवात झाली. त्यामुळे काम मिळवण्यासाठी दोन टोळ्यांमध्ये स्पर्धा सुरू झाली आणि यातून संघर्ष पेटला असं जाणकार सांगतात. केवळ जमिनीचे व्यवहारच नव्हे तर I T पार्क्सवर देखील वर्चस्व मिळवण्यासाठी स्पर्धा सुरू झाली. बांधकाम, कामगार वर्ग, खानावळ, सफाई कर्मचारी अशा प्रत्येक व्यवहारात टोळ्यांचे हस्तक्षेप होऊ लागले. फूट पडून एका टोळीच्या चार टोळ्या तयार झाल्या. पूर्वी आंदेकर, राजा तुंगतकर अशा दोन टोळ्या होत्या. काळानुसार अशा टोळ्यांची नावे बदलत गेली, मात्र टोळ्यांची काम करण्याची पद्धत मात्र तीच राहिली. तर मित्र हो, आज एवढेच. पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.